मंडळी नमस्कार, मी प्रल्हाद दातार, तुम्ही ऐकता माझं मत. मंडळी, परळीचा विषय जवळपास महिना सव्वा महिन्यापासून चर्चेत आहे आणि परळीमुळे देश पातळीवर महाराष्ट्रसुद्धा बदनाम होत आहे. अर्थात महाराष्ट्र बदनाम होत आहे म्हणजे महाराष्ट्राचं सरकार बदनाम होत आहे. केंद्रात आणि राज्यामध्ये एकाच पक्षाचं असलेलं सरकार आणि त्यामुळे सरकारची होणारी ही बदनामी निश्चितच भारतीय जनता पक्षासाठी शर्मीची बाब आहे असं माझं मत आहे. सध्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आहेत आणि त्यांच्यासोबत असणारे दोन उपमुख्यमंत्री हे एक राष्ट्रवादी फोडून तर दुसरा शिवसेना फोडून त्यांच्यासोबत आहेत. त्यांचे काही, यांचे काही आणि यांचे काही असं मिळून हे सध्याचं महायुतीचं सरकार आहे. आणि या महायुतीच्या सरकारामध्ये सर्वाधिक आमदार हे भारतीय जनता पक्षाचे पर्यायानं देवेंद्र फडणवीस यांचे आहेत. त्यामुळे असं असताना निश्चितच फडणवीस सरकार म्हणून या सरकारची चर्चा होते, गणना होते किंवा तसा विषय होते. मग ते होत असताना निश्चितच अशा वेळेस राज्याचे मुख्यमंत्री कोण, सरकार कुणाचं, त्यामुळे कदाचित हेच बदनाम होतात असं वाटत नाही का? आणि देश पातळीवर देवेंद्र फडणवीस, अमित शहा हे जे करडे आणि कट्टर नेते आहेत की जे वेळप्रसंगी कुठल्याही गोष्टीची भिडमुजा राखत नाहीत किंवा तमा बाळगत नाहीत. मग असं असताना महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये देवेंद्र फडणवीसांना हा महिना दीड महिन्याचा जो प्रपंच आहे किंवा महिना दीड महिन्याची जी बदनामी आहे, या बदनामीला शांत करता आलं नसतं काय? अगदी सुरुवातीपासूनच बीड प्रकरणामध्ये खंडणी युद्ध आहे आणि खंडणीच्या वादातून त्या सरपंचाचा अक्षरशः ठोकू ठोकू कुटू कुटू मृत्यू केलेला आहे. ही बाब सूर्यप्रकाशा एवढी सत्य झालेली आहे. आणि आत्ता आत्ता चार पाच दिवसामध्ये कराड आणि त्याची सगळी पिलावळ मित्रावळ ही सगळी हळूहळू मोक्कामध्ये अटक झालेली आहे. आणि आता मोका लागला म्हणजे निश्चितच अनेक दिवस त्याला जमानत मिळणार नाही, बाहेर येता येणार नाही, चौकशा चालतील आणि या चौकशीतून कधी कधी चौकशीला जर सामोरे गेले नसेल तर नार्कोटेस्ट सुद्धा त्याच्या होतील एवढं निश्चित. आणि या नार्कोटेस्टमध्ये निश्चितच आकाचा आका ज्यांना म्हटल्या जाते ते धनंजय मुंडे यांचा कुठेतरी उल्लेख होईल, निश्चित होईल. कारण हे सूर्यप्रकाश इतकं सत्य आहे की कराड यांचे संबंध मुंडे यांच्याशी दाट आहेत. नवे करोडोच्या करोडो रुपयाचा शासकीय निधी हा सुद्धा कराड म्हणतील तिथं दिल्या जाते असा सुद्धा आमदार धस यांनी बऱ्याच ठिकाणी व्यक्त केलेला आहे. त्यामुळे एवढा मोठे संबंध असणारी ही व्यक्ती आणि एवढा मोठा झालेला राज्यामध्ये हा एक खून खटला किंवा खून प्रकरण हे देश पातळीवर मंडळी चर्चेत आहे आणि देश पातळीवर निश्चितच महाराष्ट्राची बदनामी होत आहे. आणि ज्या बीड जिल्ह्यामध्ये एक शिवतीर्थ किंवा शिवलिंग वगैरे काय आहे तीर्थक्षेत्र म्हणून जे बीड जिल्हा नावलौकिकात आलेला आहे, वारकऱ्यांसाठी किंवा पर्यटकांसाठी एक एक वेगळा जिल्ह्याचं एक महत्त्व आहे, ती सुद्धा जवळपास लयास जात आहे. कदाचित या भीतीपोटी त्या भागामधलं पर्यटन सुद्धा कमी होऊ शकते अशी भीती आहे. मग अशा परिस्थितीमध्ये कराड त्याचे संबंध कोणाशी, तो आमदार कोणाचा, तो मंत्री कोण्या पक्षाचा, ही सूर्यप्रकाश एवढी सत्य बाब असताना मी देवेंद्र फडणवीस यांना या अनुषंगानं विचारणार आहे की तुम्ही देवेंद्रजी, तुम्ही तुमच्या पक्षाचं नाव, गाव, ख्याती, आपलं काम, आपले नेतृत्व, आपले नेते हे जर एवढा उच्च विचार करत असतील तर तुम्ही खऱ्या अर्थानं पहिल्यांदा पहिल्यांदाच अजितदादा पवार यांनाच उपमुख्यमंत्री म्हणून त्यांचा राजीनामा घेतला पाहिजे, अजितदादा पवारांचा. कारण अजितदादा पवारांचा राजीनामा घेतला म्हणजेच दादांच्या सोबत ही सर्व त्यांचे राजीनामे होतात आणि ते झाले म्हणजे निश्चितच महाराष्ट्र या बदनामीपासून वाचू शकते असं मला वाटते. कारण यामध्ये सर्वाधिक संबंध अजितदादाजी तुमचे आहेत आणि अजितदादाच्या पवारांचे मुंडे हे मंत्री आहेत आणि त्यांनी सुद्धा काही अंशी बऱ्याच ठिकाणी भारतीय जनता पक्ष या नेत्यांना आव्हान सुद्धा केलेलं आहे, प्रति आव्हान केलेलं आहे की मला भारतीय जनता पक्षाचा कोणताच नेता माझ्या विरोधात बोलू शकत नाही. आणि एवढं मोठं धाडस बीडच्या एका आमदाराचं मुंडेचं पक्षाच्या विरोधात व्हावं, देवेंद्र फडणवीसांच्या बाबतीत किंवा अमित शहांच्या बाबतीत व्हावं. त्यामुळे हे जे धाडस त्यांनी केलं आहे किंवा जे काही गाजते आहे वाजते आहे सध्या, याचा विचार जर करता तर पहिल्यांदा म्हणजे खरं म्हणजे देवेंद्र फडणवीस यांची अजितदादा यांची मैत्रीच हाच एक संशोधनाचा विषय आहे की काही हजारो कोटीचा सिंचन घोटाळा केलेल्या व्यक्तीला ज्याला फिशिंग अँड फिशिंग म्हणणारे देवेंद्र फडणवीस आणि आज त्यांनाही जवळ घेतलं आणि त्यांचा त्यांच्या मांडीवर बसलेला मुंडे हा जेव्हा महाराष्ट्र बदनाम करताय, भारतीय जनता पक्ष बदनाम करताय, आणि त्याहीपेक्षा विशेष म्हणजे ज्या सरपंच देशमुखांचा खून झाला ती व्यक्ती भारतीय जनता पक्षाची बूथ मेंबर होती आणि याची लाज भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांना सर्वांना वाटायला पाहिजे. त्याची सर्वाधिक लाज जर कोणाला वाटली असेल ते आमदार सुरेश धसांना वाटली आहे. सुरेश धस सुद्धा भारतीय जनता पक्षाचे आमदार आहेत आणि त्यामुळे भारत महाराष्ट्रामध्ये एका बूथ प्रमुखाचा सर प पंधरा वर्ष सरपंच असलेल्या व्यक्तीचा जर अशा गँगस्टर किंवा एखाद्या कुविख्यात व्यक्तीकडून जर खून होत असेल तर ते प्रकरण महिना दीड महिना नुसतं चर्चेला जाते आणि मग हळूहळू हळूहळू हळू जेव्हा मोर्चे निघायला लागतात तेव्हा त्याला पोलीस वगैरे अटक करतात. मंडळी, याच्यामध्ये मला हे सुद्धा एक शंका आहे शंका आहे वाल्मिक कराड यांच्या बाबतीत चौकशी धागेदोरे हळूहळू हळूहळू जेव्हा दूर दूर जातील ना तेव्हा मुंबईतल्या कुठल्या तरी एका कल्याणमधल्या त्या शाळकरी विद्यार्थ्यांवर काहीतरी प्रकार मागं जो होऊन गेला त्यामधला आरोपी जसा पोलिसांच्या तावडीतून धावलाय, सुटलाय, आमच्यावर त्यांनी बुवा बंदूक रोखली वगैरे वगैरे प्रकरणात आम्ही त्याला मग मारलं, इनकाउंटर, तसा इन्काउंटर सुद्धा वाल्मिक कराडचा होऊ शकते. कारण वाल्मिक कराडचं जेव्हा नार्कोटिक्स किंवा इतर ॲनालिसिस होईल तेव्हा वाल्मिक कराडच्या तोंडून निश्चितच आकाचा आका हे नाव निघणार आहे. मग आकाचा आका निघला की आकाचा बाका कोण, तर अजितदादा. तिथपर्यंत हे सूत्र जाऊ शकतात. त्यामुळे त्याच्यात महाराष्ट्राचं फडणवीस सरकार बदनाम होईल आणि याची बदनामी भारतीय जनता पक्षाला आगामी काळात की अशा लोकांना आपण पाठीशी घालतो, त्यांच्या नेत्यांना पाठीशी घालतो, त्यांच्या आकांना बाकांना पाठीशी आपण घालतो आणि या पापाचे पाप पाठीशी घालण्याचं पाप हे भारतीय जनता पक्ष करत आहे. त्यामुळे आगामी काळामध्ये नियती भारतीय जनता पक्षाला माफ करणार नाही असं मला वाटते. म्हणून आताच देवेंद्र फडणवीसांनी अजितदादांना खडसून हा जाब विचारला पाहिजे की तुमच्या मंत्र्याला राजीनामा द्यायला सांगा, नाही तर तुम्हाला सुद्धा पक्षातून किंवा या मंत्रिमंडळातून काढल्या जाईल. कारण अजितदादा पवारांसारख्याच्या किंवा सर्वच आमदार जरी गेले तरी महाराष्ट्र सरकार कमी पडणार नाही, त्यात तेवढ्या तुलनेत त्यांची संख्या आहे. पण सत्तेच्या पायी आणि असे बरबटलेले लोक जर आपण जवळ ठेवत असू त्यामुळे निश्चितच भारतीय जनता पक्ष, देवेंद्र फडणवीस आणि काही ज्येष्ठ श्रेष्ठ म्हणजे काही चांगले लोक आहेत पक्षामध्ये त्यांचंसुद्धा अपमानच होत असेल असं मला वाटतं. मंडळी, मी माझं मत व्यक्त केलं, आवडलं लाईक करा, शेअर करा. आता इथंच थांबतो, पुन्हा उद्या भेटू, तोपर्यंत नमस्कार.